अक्षय आणि भक्ती, पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. नवीन मालिका येते स्टारवर, gharoghari Matichya Chuli. Promos खूप हिट होते आणि आम्हाला सरप्राईज होता की कारण एक फ्रेम आऊट झाली होती, फोटो फ्रेम, आणि त्याच्यामध्ये दोघांचे फोटोज वगैरे दिसले होते. अगोदर कोण मालिकेत असणार, काय असणार याचा उलगडा काहीच होत नव्हता. पहिले तर त्याबद्दल काय सांगाल आणि तुमचे कॅरेक्टर कसे असणार आहेत, कसे दिसणार आहेत प्रेक्षकांना?
नाही, कारण की आम्ही स्वतःसुद्धा खूप उत्सुक आहोत, कारण की मी ॲक्च्युली थोडा एपिसोड पाहिला आहे. पहिला एपिसोड खूप कमाल दिसतो आहे आणि सरांच्या, राहुल सरांच्या ह्याच्यावरती पाहिला फोनवरती, खूप छान दिसतो एपिसोड. आणि ॲक्च्युली बॅकग्राऊंड म्युझिक असं डोळ्यात शहारे आणि इतकं त्या गोष्टी होतात. त्यामुळे एक ड्रीम प्रोजेक्ट जो असतो आपल्याला नेहमी करायचा असतो आणि मला वाटतं की तो हा आहे gharoghari Matichya Chuli. आणि आपल्या भारतामध्ये एकत्र कुटुंब पद्धतींचा विषय आहे, त्यामुळे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये मी विक्रांत देसाईची भूमिका करतो आहे, ज्याची ॲड एजन्सी आहे आणि हा सर्वात लाडका जावई आहे रणदिवे फॅमिलीचा. आणि रणदिवे फॅमिली ही मलासुद्धा जावई म्हणून नाही तर एक मुलगा म्हणून मला मान देते. आणि माझं नेहमी म्हणणं आहे की फॅमिली अशी असावी तर रणदिवे फॅमिलीसारखी असावी असं मला वाटतं.
एकतर स्टार प्रवाहावर मी 13 वर्षांनी काम करते. माझी सगळ्यात पहिली मालिका कशाला उद्याची बात ही स्टार प्रवाहावरच होती 13 वर्षांपूर्वी, ज्यात मी लीड म्हणून काम करत होते आणि ज्याचे डिरेक्टर होते सतीश राजवाडे, जे आज स्टार प्रवाह चॅनल डिरेक्ट करतायत. सो बेसिकली असं वाटतंय की परत घरी आलो आहे आणि त्यामुळे तो कम्फर्ट झोन आहे. आणि काय म्हणतो आपण, चेरी ऑन the top म्हणतो ना, तसं की gharoghari Matichya Chuli ही मालिका आणि त्याच्यामधले कलाकार आपल्याला लाभणं, आपले को ॲक्टर्स खूप चांगलं असणं, त्याच्यानंतर 7:30ची वेळ, <laughs> हे सगळं खूप छान जुळून आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एखादा योग असतो ना, योग जुळून येतो, तसं मला या प्रोजेक्टबद्दल वाटतंय आणि त्यामुळे काम करायला पण खूप मजा येते. मी शर्वरी देसाई ची भूमिका करते. शर्वरी ही रणदिवे कुटुंबातली सगळ्यात लाडकी मुलगी आहे, कारण ती एकुलती एक मुलगी आहे. 3 भाऊ आहेत आणि आईबाबां आणि मुळात संपूर्ण कुटुंबात एकच मुलगी असल्यामुळे खूप लाडावलेली आणि भयंकर तिचे सगळे हट्ट पुरवले जातात. म्हणजे आता तर नवऱ्याकडूनही पुरवले जातात. त्यामुळे खूप अशी लाडावलेली मुलगी आहे, पण तिचं खूप प्रेम आहे सगळ्यांवर, अख्ख्या कुटुंबावर आणि नवऱ्यावर पण तेवढंच प्रेम आहे. आणि ऑफकोर्स प्रेमाबरोबर एक थोडंसं त्याच्या बरोबरीने आपण म्हणतोच ना की एक तिखट मीठ येतं, तसं एक इन्सिक्युरिटी, पॉझिटिव्हनेस आणि या सगळ्या गोष्टी आहेतच. सो त्याच्यामुळे मध्ये मध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स होत असतात, पण ते कुणाच्यात होत नाहीत, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात होतच असतात मध्ये मध्ये, नाही का? कारण आपलं कुणावर तरी एवढं प्रचंड प्रेम असतंच. सो या सगळ्यामध्ये कुटुंबाची साथ आपल्याला जेव्हा असते तेव्हा आपण स्ट्रॉंगली त्याला फेस करू शकतो. तर अशा वेळेला एकत्र कुटुंब पद्धतीचं महत्त्व आपल्याला कळतं.
बरं, एकुलती एक मुलगी आहे तू आता सांगितलंयस, जावयाचे लाड होताना पाहायला मिळणार आहेत?
नक्की नक्की. जावयाचे खूप लाड होतात या सिरियलमध्ये आणि पर्सनल लाईफमध्ये पण. सो <laughs> नाही, खरंच. आणि मी जसं की आत्ता मगाशीच म्हणालो की रणदिवे फॅमिली ही अशी फॅमिली आहे, आयडियल फॅमिली आहे अख्ख्या म्हणजे जगातल्या लोकांसाठी, की कुटुंब असावं तर रणदिवे फॅमिलीसारखं असावं. त्यामुळे जितके लाड त्यांचे ते त्यांच्या मुलांवरती करतायत तितकेच लाड ते माझ्यावरती सुद्धा करतायत. आणि एक छान बॉन्ड आमचा सगळ्यांचा झाला आहे. म्हणजे आम्हाला जेव्हा स्क्रिप्ट रिडिंग होतं तिथून ज्या काही गोष्टी आमच्या सुरू होतात ते सीन संपल्यावरती संपतात. सो तो एक फ्लो, एक फॅमिलीचा फ्लो, तो ते बेरिंग तसंच राहतं आणि ते खूप छान वाटतं, कारण की एकमेकांना सगळे सांभाळून घेतात आणि ॲज अ फॅमिली म्हणूनच आम्ही सेटवरती सुद्धा वावरत असतो. सो त्यामुळे खूप छान वाटतं आणि नॅचरली त्या गोष्टी आता त्याचा आनंद आहे.
बरं.
बेसिकली ना रणदिवे फॅमिली ही खूप नवीन सदस्याला सुद्धा सामावून घेणारी फॅमिली आहे. आमच्या घरात दोन नोकरही आहेत, पण त्यांना सुद्धा कधीही नोकरासारखं ट्रीट केलं गेलेलं नाही आहे आमच्या फॅमिलीमध्ये. ते सुद्धा आमच्या कुटुंबाचाच भाग आहेत आणि तसेच आम्ही त्यांच्याशी वागतो. सो त्यामुळेच हा म्हणला तसं की जावई असो किंवा नवीन येणारी सून असो, सगळ्यांना सामावून घेणारी फॅमिली आहे.
बरं, जॉईंट फॅमिली दाखवले या मालिकेमध्ये, तुम्ही असं कधी सुख म्हणजे जॉईंट फॅमिलीचं अनुभवलं आहे का?
हो, अगदीच. आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो आणि मला वाटतं खूप महत्त्वाची असते जॉईंट फॅमिली, कारण की तुमचे सुखदुःख मध्ये ते सहभागी असतात आणि तुम्हाला मॉरल सपोर्ट देणं किंवा या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि आता जर पर्सनल लाईफमध्ये बोललात तर मी आता इथे आहे, पण घर सांभाळते माझी वाईफ, माझी आई, त्यामुळे ते एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की घरोघरी मातीच्या चुलीच्या निमित्ताने लोकांना हा एक संदेश आहे की एकत्र कुटुंब पद्धत ही परत आलेली आहे आणि ती तशीच राहायला पाहिजे.
जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुटुंब पद्धत राहिली पाहिजे.
मला एकत्र कुटुंब प्रचंड आवडतं लहानपणापासून, कारण माझ्या आईच्या आईकडे वसईला मी तिथेच वाढलेली आहे आणि तिथे आमचं एकत्र कुटुंब आहे. आणि एकत्र कुटुंब म्हणजे चुलत काका, चुलत मामा, सगळे भरपूर मोठं कुटुंब आहे आमचं. आणि त्यामुळे मला लहानपणापासून ना सवय आहे खूप लोकांची आणि लोकांच्यात वावरण्याची. तर मला त्यामुळे पण इथे खूप असं घरच्यासारखं वाटतं, असं नॉस्टॅल्जिक होते मी काही बाबतीत.
बरं अक्षय, आता तूच सांगितलंस की जावयाचे लाड इथे होणार आहेत या मालिकेमध्ये, पण मालिका फिल्म वगैरे तू करत होतास आणि आता मालिका तू करतोयस, हे जेव्हा सासरी इथे कळलं सो तेव्हा त्यांना किती आनंद झाला होता? कारण इथे तुझे लाड होत आहेत, तिकडेही लाड होतच असतील, पण त्यांना किती आनंद झाला होता?
नाही, त्यांना खूप आनंद झाला, कारण की एक काम वेगळं काम, कारण की सिरियल करणं, फिल्म्स करणं आणि नाटक करणं हे तिन्ही वेगवेगळ्या मीडियम आहेत. त्यामुळे मला नेहमी सिरियलला काम करायला आवडतंच. तसं फिल्मही करत असतो मी. नाटकाचाही प्रयत्न आहे, मलाही नाटकांमध्ये काम करायची इच्छा आहे. सो लवकरच काही ना काहीतरी घडेल अशी अपेक्षा आहे. <laughs> सो नक्कीच त्यांना आनंद आहे आणि त्यांना एक्साइटमेंट असे की मी जे काय नवीन करतो त्याच्यात मी कसा दिसीन किंवा कसा वावरीन किंवा एक फ्लो कसा असेल माझा अभिनयाचा. कारण घरात मी वेगळं वागणं असतं किंवा सिरियलमध्ये कसं वागेल किंवा असं त्यांना त्यांची एक्साइटमेंट असते, त्यामुळे मजा येते.
बरं, नाटकावरून विषय निघाला आहे, भक्तीचेही अनेक नाटकं आहेत, सो त्याच्यापैकी कुठलं नाटक अक्षय तू सगळ्यात जास्त बघितलं आहेस किंवा कुठलं आवडलेलं आहे?
नाही नाही, मी खरंच नाही पाहिलं तिचं कुठलंही नाटक आणि मला माहिती आहे की नाटक करते करते, म्हणजे <laughs> नाटकं करत नाही, नाटक करते.
<laughs>
सो मला नक्कीच बघायला आवडेल आणि याच्यावरून चांगलं की आम्ही एकत्र नाटक केलं तेही आवडेल.
अरे क्या बात है!
वा वा, नक्कीच.
<laughs> वा वा.
म्हणजे कोणीतरी डिरेक्टर इंटरव्ह्यू बघेल तर दोघांसाठी विचारेल.
नक्कीच.
हो, येस येस.
सो भक्ती, आम्ही अक्षयला जेव्हा जेव्हा भेटतो अक्षय शांत शांत दिसतो. ॲक्च्युअलमध्ये तसं आहे का, किंवा शूटिंग वगैरे आता बरेच दिवस झाले शूट सुरू होऊन, कसं आहे अक्षय?
अक्षयशी ना खूप पटकन मैत्री होते. म्हणजे मी त्याला पहिल्यांदाच भेटले या सेटवरच, पण खूप पटकन मैत्री झाली आमची. आणि बेसिक ना आमच्या दोघांमध्ये कॉमन काय आहे तर मुलगी. त्याला मुलगी आहे, मला मुलगी आहे. इथून विषय सुरू झाला आणि लिटरली आमची पटकन मैत्री झाली.
नाव पण खूप सिमिलर आहे.
हो, नावं सिमिलर आहे. तर त्याची राधा, माझी मीरा, त्यामुळे बॉन्डिंग व्हायला काहीच वेळ नाही लागला. सो अक्षय हा शांत शांत आहे तो, पण त्याला मजा मस्ती करायला पण तेवढंच आवडतं. सो मध्ये मध्ये किडे चालू असतात.
कारण की सेटवरच्या लोकांचे किडे आले की मग आपले किडे चालू होतात.
हां, म्हणजे त्याला री ओढायला अक्षय असतोच नेहमी, कुणाचं काही असलं की.
बरं, आम्ही आज ढेपेवाड्यात आलो आहे आणि सोहळा साजरा झाला आहे, 10 वर्ष पूर्ण झालेत त्यांच्या लग्नाला. सो लेकीचं पण लग्न झालेलं आहे, जावईसुद्धा आहे. सो लेकीनेही जावयासाठी आज आज एखादं नाव घेऊन जा.
अरे बापरे, अचानक आलेला प्रश्न आहे हा. रेडी नाहीये मी अजिबात.
मेवण्याच्या लग्नाच्या 10व्या वाढदिवसादिवशी तुम्ही आलात मुंबईवरून खास. नीट सांगतो आहे का, शर्वरी आणि विक्रांतची जोडी आहे एकदम खास.
कमाल. ढेपेवाड्यात जमलोय आहे दादा वहिनीची 10वी ॲनिव्हर्सरी. ढेपेवाड्यात जमलोय कारण आहे दादा वहिनीची 10वी ॲनिव्हर्सरी. विक्रांतचं नाव घेते, रणदिवेंची शर्वरी.
एक खूप सुंदर मालिका स्टार प्रवाहावरती येते सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता, gharoghari Matichya Chuli. नक्की बघा, आशीर्वाद द्या, प्रेम द्या आणि प्रतिक्रिया कळवा. Thank you.